आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीत 13 मार्च रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास सुमित सुनील देवरे वय 20 यास मित्र अरुण वैरागर व प्रसाद रेवगडे व त्यांचे दोन साथीदार, सर्व राहणार अंबड, यांनी सुमित देवरे यास मागील भांडणाची कुरापत काढून शुभम पार्क चर्च समोर धारदार शस्त्राने हल्ला करत वार करत त्यास जीवे ठार मारले होते व तेथून फरार झाले होते. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. तात्काळ अंबड पोलिसांनी तपास सुरू करून आरोपींना ताब्यात घेण्यासाठी गुन्हे शोध पथकाने पोलीस अंमलदारांनी मेहनत घेत अवघ्या 8 तासाच्या आत हल्ला करणारे अरुण उत्तम वैरागर वय 20 व प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे वय 19 यांना व त्यांचे दोन विधी संघर्षित साथीदार यांना ताब्यात घेत 8 तासाच्या आत या हत्येचा गुन्हा उघडकीस आणला.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB staff यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी दोन या ठिकाणी ज्युवेनाईल आहेत. जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
AKP news साठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.